तयार आहे. तर तुम्ही बघू शकता साडीचा प्रकार हा डबल काठाचे आहे, म्हणजे डबल मिऱ्या याला घातलेल्या आहेत. आपण एकदाच मिऱ्या घालतो आणि मिऱ्या घातल्याच्या नंतर ती एक्स्ट्राची जी साडी आहे ती आतमध्ये खोसून देतो. तर या आपण वेळेस तसं करणार नाही आहोत. जे एक्स्ट्राच्या ज्या मिऱ्या उरलेल्या आहेत त्याच्या देखील आपण इथे एक वेगळ्या मिऱ्या आपण इथे तयार करणार आहोत. म्हणजे डबल मिऱ्यांची इथे आपण साडी आज गौराईला नेसवणार आहोत. तर या पद्धतीने डाव्या डाव्या साईडनं मी इथे गौराईला अशा पद्धतीने साडी नेसवलेली आहे. आपण रेग्युलर जशी साडी नेसतो त्याच पद्धतीने पाठीमागून घेऊन डाव्या साईडला मी इथे साडी खोचून दिलेली आहे आणि नंतर खांद्यावरती पाठीमागून घेऊन पदर देखील दिलेला आहे. आपल्याला पदर जेवढा गौराईला द्यायचा आहे तेवढा इथे आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे आणि पदर खांद्यावरती दिल्याच्या नंतर इथे एकसारख्या आपल्याला इथे मिऱ्या घालून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित इथे आपल्याला मिऱ्यांचं सेटअप करायचं आहे अशा पद्धतीने. आता इथे एक मोठी सेफ्टी पिन घेतलेली आहे मी, ती वरच्या साईडला आपण इथे लावून देऊयात, जेणेकरून मिऱ्या इकडे तिकडे होणार नाहीत, खालीवर होणार नाहीत. त्यामुळे इथे सेफ्टी पिन लावून घेतलेली आहे आणि इथे मधोमध आपल्याला इथे एक सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे, कारण जेवढी आपल्याला उंची साड्यांची ठेवायची आहे, मिऱ्यांची ठेवायची आहे तेवढी इथे उंची ठेवलेली आहे. अशा पद्धतीने खूप जास्त देखील मिऱ्या इथे आपल्याला खाली लांबवायच्या नाहीत. अशा पद्धतीने आपल्याला ही मिऱ्याची जी साईड आहे ती अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे आणि बाहेरच्या साईडनं या मिऱ्या आपल्याला घ्यायच्या आहेत, आतमध्ये खोचायच्या नाही. अशा बाहेरच्या साईडनं आपल्याला इथे मिऱ्या घ्यायच्या आहेत व तिथे तिथे देखील एक मी सेफ्टी पिन लावून घेतलेली आहे, जेणेकरून मिऱ्या ज्या आहेत त्या निसटणार नाहीत. अशा पद्धतीने मी इथे एक सेफ्टी पिन लावून घेतलेली आहे आणि जेव्हा खालची साईड मिऱ्यांची तयार होईल तेव्हा आपण वरची साईडची काढ साडी पिन आपण इथे सेफ्टी पिन काढून घेणार आहोत. तर आता वरच्या साईडची मी सेफ्टी पिन काढून घेतलेली आहे. तर आता वरच्या मिऱ्यांना देखील आपण इथे आकार देऊन घेऊयात. तर आम आपण इथे दोन्ही साईडला देखील सेफ्टी पिन लावून घेणार आहोत, जेणेकरून हा व्यवस्थित आकार येईल. अगोदर आपण खांद्यावरचा जो पदर आहे त्याचा सेटअप करूयात. त्याला व्यवस्थित छान आपण इथे घडी घालून पदर देणार आहोत. जेवढी आपलं साडीची बॉर्डर आहे तेवढी इथे मी गौराईला पदर देणार आहे. जेवढा काठ आहे तेवढा इथे पदरला आपल्याला इथे घ्यायचा आहे व सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे. खूप जास्त सेफ्टी पिना लावायची गरज नाही, तर एकच इथे मी सेफ्टी पिन लावून घेत आहे. तर अशा पद्धतीने इथे खांद्यावरचा देखील पदर मी इथे देऊन घेतलेला आहे. तर आता मिऱ्यांना डबल मिऱ्या जे घेतलेल्या आहेत त्या वरच्या साईडला आपण इथे सेफ्टी पिन लावून देऊयात. या साईडला खालच्या साईडनं आपल्याला सेफ्टी पिन लावून द्यायची आहे, जेणेकरून ती दिसणार नाही. आणि ही बॉर्डर जी आहे ती व्यवस्थित आपल्याला इथे एक साईडला तुम्ही बघू शकता मस्तपैकी छान आपल्या इथे घडी आलेली आहे. या साईडने देखील खालच्या साईडनं आपल्याला छोटीशी सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे. खूप सुंदर दिसतात या पद्धतीने जर तुम्ही गौराईला साडी नेसवली तर खूप छान दिसतील. तर आता आपल्याला साडी तर नेसवून झालेली आहे. आता आपण इथे मुकुट ठेवून घेऊयात. व्यवस्थित इथे आपल्याला सेटअप करून घ्यायचं आहे गौराईचं, जेणेकरून मुकुट जे आहे ते हलणार नाही. त्यासाठी एक कपडा लावून घेतलेला आहे व आता दागिने घालून घेऊयात. तर मंगळसूत्र हार घालून घेतलेला आहे मी. जेवढे आपल्याकडं दागिने असतील तेवढे इथे आपल्याला इथे गौराईला घालून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली गौराई जी आहे ती उठून दिसेल. तर सगळ्यात शेवटी आपल्याला इथे गौराईला नथ देखील घालून घ्यायची आहे. नथ घातल्याच्या नंतर आपल्याला इथे पदर द्यायचा आहे. पदर देते वेळेस खा डोक्यावरती आपल्याला इथे सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून डोक्यावरील पदर खाली घसरणार नाही. या साईडला खालच्या साईडनं आपल्याला इथे थो छोटीशी सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे. तर कसा वाटला आजचा नवीन व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर सोनाली स्पेशल डिश या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेस व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा व पुन्हा भेटूया असेच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.